नमस्कार मित्रांनो, हे तुम्हाला माहीत आहे का स्त्रिया सहवास करण्यापूर्वी अनेक प्रकारचे इशारे देत असतात, परंतु मित्रांनो त्या कधी त्या व्यक्त होत नाहीत. तर ते इशारे कशा प्रकारचे असतात, पुरुष त्या इशाऱ्यांना समजू शकतात की नाही, की समजू शकतात, हेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, विचित्र इशारे करतात, जसं की डोळ्यात डोळे घालून पाहणे, म्हणजेच डोळ्यांनी वेगळेच इशारे देणे. डोळे ते बोलके असतात आणि डोळ्यांनी बरंच काही बोललं जाऊ शकतं किंवा केसांशी खेळत असतात. तर अशी स्त्री तुम्हाला पसंत करते. तुमच्यासमोर अशी स्त्री असेल तर नक्कीच ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे किंवा तुमच्यासोबत संबंध बनवू इच्छित आहे. जास्त तर वेळा स्त्रिया पुरुषांच्या डोळ्यात डोळे घालून इशाऱ्यांनी खूप काही सांगून जातात, परंतु पुरुषांना ही गोष्ट समजणे आवश्यक असते. जेव्हा महिला केसांशी खेळतात, केसांना हात लावून पुरुषांकडे पाहतात आणि किंचितशी स्माईल देतात, लाजतात, हे इशारे देखील सांगतात की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे, तुमच्यावरती ती मोहित झाली आहे. स्त्रिया आपले केस मोकळे सोडतात आणि ते सतत नीट करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळी देखील हा संकेत असतो की ती तुमच्याकडे आकर्षित आहे. पुरुषासमोर संबंध प्रस्थापित करण्यासाठी ती आतुर आहे. ज्यावेळी असं होतं त्यावेळी तुम्ही सहज समजू शकता की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, दुसऱ्या व्यक्तीसोबत गाठीभेटी होतात हे सामान्य आहे, परंतु एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मिठी मारून जर स्वतःचे डोळे बंद करून घेत असेल तर अशी स्त्री स्वतःला तुमच्या स्वाधीन करू इच्छित आहे हे तुम्हाला ओळखून घ्यायचं आहे. महिला चांगल्या प्रकारचे पुरुष ओळखत असतात. पुरुषांना कुठल्या प्रकारचे संकेत द्याव्यात, कुठल्या प्रकारचे देणे चांगले असते हे तुम्ही कधी या संकेतांना चुकीचं समजू नका, कारण प्रत्येक महिलेवर हे संकेत लागू होतात असं नाही. महिलांच्या इशाऱ्यामधून विचारपूर्वक समजून घेणे गरजेचं असतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.